महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
एक जिल्हा एक नोंदणी या सुविधेमध्ये नागरिकांना एकाच जिल्ह्यातील कोणत्याही दुय्यम निबंधक कार्यालयात काही ठराविक दस्तांची नोंदणी करण्याची सुविधा उपलब्ध झाली आहे. मात्र या प्रणालीमध्ये काही गैरप्रकार आणि अनियमितता होत असल्याचं शासनाच्या निदर्शनास आलं आहे. या पार्श्वभूमीवर दस्त नोंदणी करताना गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तींकडून नागरिक आणि शेतकरी यांची फसवणूक होणार नाही याची काळजी घ्यावी, असे आदेश महसूल विभागानं दिलेत. दस्त नोंदणीतील फसवणूक आणि अनियमितता रोखण्यासाठी नोंदणी महानिरीक्षक कार्यालयानं दिलेल्या सूचना आणि तरतुदींचे काटेकोरपणे पालन करावे, असे आदेशही शासनानं सर्व दुय्यम निबंधकांना दिले आहेत. दस्त नोंदणी करताना महाराष्ट्र मुद्रांक अधिनियम 1958 आणि नोंदणी अधिनियम 1908 मधील सर्व तरतुदी, महाराष्ट्र नोंदणी नियम 1961 आणि महाराष्ट्र राज्य आणि केंद्र शासनाचे इतर अधिनियम, नियम तसेच नोंदणी महानिरीक्षक कार्यालयानं वेळोवेळी निर्गमित केलेल्या परिपत्रकातील सूचना आणि तरतुदींचे काटेकोरपणे पालन करावे. दस्तास कमी मुद्रांक शुल्क आकारणी होणार नाही, शासनाचा महसूल बुडणार नाही याची विशेष दक्षता घ्यावी. दस्त नोंदणी करताना गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तींकडून नागरिक आणि शेतकरी यांची फसवणूक होणार नाही याची काळजी घ्यावी. ज्या प्रकरणात नोंदणी अधिनियमातील कलम 82 आणि 83 नुसार कार्यवाही करणं आवश्यक असल्याचं निष्पन्न झाल्यास अशा प्रकरणात दोषींविरुद्ध 7 दिवसात गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही करावी. सहजिल्हा निबंधक वर्ग 1 तथा मुद्रांक जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या अधीनस्थ दुय्यम निबंधक कार्यालयांची तपासणी करून प्रत्येक 15 दिवसांनी शासनास अहवाल सादर करावा. याशिवाय दस्त नोंदणीमध्ये होणाऱ्या विविध गैरप्रकारांचे प्रकार, स्वरूप आणि कार्यपद्धती लक्षात घेऊन प्रभावी उपाययोजना कराव्यात.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.